तर परभणीच्या ठिकाणी जे काही प्रास्ताविकेची कोरीव प्रास्ताविका जी होती संविधानाची, त्याची जी विटंबना झाली, त्या पार्श्वभूमीवर जे आंदोलन झालं, त्या आंदोलनात जी या प्रकारची दमन आणि जी दडपशाही झालेली आहे, त्या दडपशाहीचा मी आणि या सरकारचा तीव्र धिक्कार करतो. आणि आज पहाटे सूर्यवंशी नावाचा LLB करणारा विद्यार्थी या पोलिसांच्या दडपशाहीनं बळी घेतलेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ येत्या गुरुवारी अंबाजोगाईची सर्व लढाऊ जनता ही स्वतःहून जेल भरो आंदोलन करणार आहे. त्या आंदोलनामध्ये वस्ती वस्तीतील माता भगिनी, वस्ती वस्तीतील तरुण हे सहभागी होतील याची मला खात्री आहे. आणि नव्यानं आलेले जी सरकार आहेत, मग केंद्र आणि राज्याचं असेल, त्याने जे लक्ष केलं आहे दलित, आदिवासी आणि मुस्लिमांना, त्याच्या विरोधातली एक संतप्त प्रतिक्रिया संविधानिक मार्गानं, संसदीय मार्गानं आम्ही येत्या गुरुवारी या अंबाजोगाईच्या रस्त्यावर ते स्वतःला अटक करून देणार आहोत.
घडलेली जी घटना आहे, संविधानाची जी प्रस्तावना आहे, त्या प्रस्तावनेवरती समाजकंटकांनी दगड मारून तिला इजा पोहोचवली. ही प्रस्तावना, या प्रस्तावनेवरती इजा नसून ही बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी समता, स्वातंत्र्य, बंधुत्वावरती इजा आहे. या विरोधात परभणीमध्ये आंदोलनकर्त्यांनी जे आंदोलन केले आणि ते आंदोलन हाणून पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्त्यावरती लाठी हल्ला केला, कॉम्बिंग ऑपरेशन करून आमच्या माता भगिनींना मारहाण केली, जखमी केले. याच्या निषेधार्थ या ठिकाणी आमचे आदरणीय पोटभरे सर यांनी जेल भरो आंदोलनाचा प्रस्ताव मांडून जेल भरो आंदोलन करण्याचा या ठिकाणी घोषणा केलेली आहे. तर निश्चितच अंबाजोगाई शहरातील सर्व समाजप्रेमींना माझी विनंती आहे, आव्हान आहे की गुरुवारी हे जेल भरो आंदोलन आहे आणि आपला आवाज या शासनाच्या कानावरती घालण्यासाठी आपण सर्वांनी रस्त्यावर उतरावं, एवढं आव्हान मी या ठिकाणी करतो.
सर्वप्रथम परभणी येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि अंबेजोगाई शहरामध्ये येत्या गुरुवारी जेल भरो आंदोलन याची हाक दलित समाजाने दिलेली आहे. या आंदोलनाला सर्व समाज बांधवांनी व महिलांनी मोठा प्रतिसाद द्यावा एवढीच विनंती आज आम्ही कमिटीच्या वतीने करत आहोत.
बाबासाहेब आंबेडकर यांची परभणी येथे संविधानाची विटंबना करून ज्या कोणी मास्टर माइंडने हा प्रकार घडविला त्याच्या विरोधात आणि मयत शहीद सूर्यवंशी यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करून आज पोलीस प्रशासनाला जाहीर करतो की आपण फक्त भीम अनुयायांच्याच वस्त्यामध्ये कोम्बिंग ऑपरेशन प्रत्येक वेळेस करतात. प्रत्येक वेळेस तुमचं आम्ही बघतो की बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या संदर्भात बंद पुकारण्यात आला त्यावेळेस आमदारांची घरं जाळले, त्यावेळेस कुठल्याही मराठा वस्तीमध्ये या पोलिसांनी कोम्बिंग केलं नव्हतं. मग संविधानाची गोष्ट असताना आम्ही जातीसाठी पुढे न येता संविधानासाठी पुढे येऊनही तुम्ही आमच्या वस्त्यात कोम्बिंग करताय, आम्हाला अटक करताय, हा तुमचा जातीद्वेष आहे. विटंबना झाल्यानंतर आंदोलक ज्यावेळेस पळापळ सुरू झाली त्यावेळी खाकीतील काही व्यक्ती आणि खाकीच्या बाहेरील काही व्यक्ती या आंदोलनात घुसून जाळपोळ आणि दगडफेक करत होते. हे करत असताना एक सेवक सिंग नावाचा आरोपी, ज्याचा की फोटो आणि व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय, या आरोपीला पोलिसांनी अद्याप अटक का केली नाही? पोलिसांची ही भूमिका आम्हाला संशयास्पद वाटते. यामुळे पोलिसांच्या या गोष्टीला आम्ही निषेध करत हजारोंच्या संख्येने अंबाजोगाई पोलीस स्टेशनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पोलीस स्टेशन जेल भरो आंदोलन करत आहोत.
परभणी येथील संविधानाच्या उद्देशिकेचं तोडफोड करून विटंबना करणाऱ्या विरोधामध्ये परभणीमध्ये आंबेडकरी समुदायाच्या वतीनं जो बंद पुकारला आणि त्या बंदामध्ये समाज शांततेच्या बुद्धाच्या मार्गाने समाज जात असताना जाणून बुजून पोलीस प्रशासनानं त्या बंदमध्ये त्यांची वेश घालून त्यांची धर्मांध माणसं त्या ठिकाणी RSS ची घुसली आणि त्यांनी नासधोड तोडफोड केली. परंतु जाणून बुजून आंबेडकरी समुदायाला टार्गेट करून आमच्या 600 मुलांवर, भगिनीवर परभणीच्या पोलिसांनी दडपशाही, दमनशाही करून गुन्हे जे दाखल केलेत त्या गुन्ह्याचा अंबेजोगाईतील आम्ही आंबेडकर समूह या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि त्या घटनेचा निषेध म्हणून येणाऱ्या गुरुवारी या ठिकाणी अंबेजोगाईमध्ये आम्ही जेल भरो आंदोलन करतोय. मुळामध्ये ती जी घटना आहे म्हणजे संविधान हे भारताचं संविधान आहे, आम्ही we the people, आम्ही भारतीय लोक, आणि त्याची जाणीव फक्त आम्हाला आंबेडकरी समुदायालाच आहे का? म्हणजे आम्हीच फक्त भारतीय आहेत का? आणि जे भारतीय आहेत त्यांच्यावरच देशद्रोहाचा गुन्हा, त्यांनाच अटक, त्यांच्याच भगिनींचं कोंबेन ऑपरेशन, काय चाललंय प्रशासनाचं? म्हणजे जे सत्ताधारी लोक आहेत, त्यांचीच बटीक म्हणून पोलीस काम करणार आहेत का? त्या बटीक म्हणून काम करणाऱ्या पोलिसाचा, या प्रशासनाचा आणि तिथला जो कलेक्टर आहे जो मॅजिस्ट्रेट आहे, जो न्यायाधीश आहे, परंतु त्या कलेक्टरची भूमिका ही जातीवादी आहे. मग जाणून बुजून आमच्या मुलांना, शिकणाऱ्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं म्हणजे ज्या संविधानानं आम्हाला अधिकार दिला, आम्ही माणसं झालो, आमच्या शिक्षणामुळे जी आम्ही प्रगती केली ती प्रगती या जातीवाद्याला खपत नाही आणि म्हणून त्यांनी या आमच्यावर केलेलं जाणून बुजून केलेलं दडपशाहीचा आणि दमनशाहीचा आम्ही धिक्कार करण्यासाठी या ठिकाणी अंबाजोगाईमध्ये येतोय. मी तमाम आमच्या या ठिकाणच्या अंबाजोगाईतल्या चळवळीत काम करणाऱ्या वेगवेगळ्या ज्या समुदाय आहेत त्या सगळ्यांना मी आव्हान करतोय की भावांनो, उद्याच्या होणाऱ्या गुरुवारच्या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी या ठिकाणी अंबाजोगाईमध्ये हजारोच्या संख्येने येऊ आणि तुम्ही त्या आमच्या रात्री 12-1 वाजता जाऊन आमच्या भगिनीला काय उचलताय, आम्ही तुमच्याकडे आम्ही स्वयंभू येतोय, कारण त्या भगिनींचा समर्थन करण्यासाठी, त्या आमच्या भावाचं समर्थन करण्यासाठी तुम्ही आम्हाला अटक करा म्हणून आम्ही प्रशासनाकडे जाणार आहोत आणि जेल भरो आम्ही करणार आहेत.